आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्यांना अटक सुद्धा झालेली आहे. महिला आणि मुलींचा अत्याचार या घटना महायुतीच्या सरकारसाठी अतिशय टॉप अजेंड्यावरती आहे. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जात नाही. याच्या आधी सुद्धा जवळपास सहा ते सात डझन पोलिसांना घरी बसवायचं काम हे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलंय. कारण एवढंच होतं की त्यांनी महिला आणि मुलींच्या सोबत झालेल्या अत्याचारामध्ये आपल्या कर्तव्यात कसूर केलेली होती, त्यामुळे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी शिक्षा देण्यात आली आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की प्रत्येक घटनेचं राजकारण सध्या विरोधक आपल्याला करताना दिसत आहेत. कालच आपण बघितलं की चंद्रपूरच्या कोरपणामध्ये त्या ठिकाणी काँग्रेसचा एक युवक अध्यक्ष, त्याने त्या ठिकाणी एका महिलेसोबत, एका मुलीसोबत जो अतिप्रसंग केला त्याच्यावरती कोणी बोलायलाच तयार नाही. आमच्यासाठी तर सगळे विषय महत्वाचे आहेत, पण मला आश्चर्य वाटलं की राज्यातल्या मोठमोठ्या महिला नेत्या यांनी एकीने सुद्धा या प्रकरणावरती तोंड उघडलं नाही. एवढंच नाही तर राहुल गांधी विचार मंचचा सुद्धा तो अध्यक्ष होता आणि त्यामुळे यांची विचारधारा काय आहे, कशा पद्धतीने या सगळ्या घटनांमध्ये राजकारण करायचं काम, बदलापूरच्या घटनेतही त्यांनी तसंच केलं आणि इतर घटनेमध्येही तसंच करतात. सोयीस्कर भूमिका घेणं ही मला वाटतं विरोधी पक्षांची भूमिका आहे, परंतु आमच्यासाठी या राज्यातल्या प्रत्येक महिलेवरती, प्रत्येक महिलेची रक्षण करणं, तिच्या तिची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही त्या पद्धतीने काम करतोय.